हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Ply. प्लायचा मराठीत अर्थ लाकूड, कापड इत्यादीचा पदर, काहीही साधन वापरणे, बस, जहाज इत्यादीची ये जा करणे, रस्त्यावर माल विकणे किंवा सेवा देणे किंवा भडीमार करणे होत आहे. प्लायला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bus plies between Thane and Malad. दुसरा वाक्य आहे, She plied us with tea and cake. तिसरा वाक्य आहे, I bought a sheet of waterproof plywood. चौथा वाक्य आहे, The children plied the teachers with questions.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.